सर, माझ्या शेतात चुना मार्किंग झालेली आहे. आता क्षेत्रफळ किती गेलं ते आम्हाला कळलं आहे सर. आता त्या मार्किंगवर खंबे कधी गाडतात? माती परीक्षण झालं, 100 मीटर अतिक्रमण झालं, आता खंबे कधी देतात? आता तिथे चुना मार्किंग केलेली आहे, तिथेच खंबा गाडतील ना सर? आता अलीकडे पलीकडे सरकणार नाही ना सर? आता मला अटाकच येते सर. बागायती जमीन वाचली, चिकू फणस. सर, माझ्या प्रश्नांचे उत्तर दिले नाही, हो किंवा नाही. मार्किंगबद्दल मी विचारलं, अलीकडे पलीकडे सरकणार नाही ना? 100 मीटरमध्ये <clears throat> थोडंफार इकडं तिकडं गृहीत धरा, शक्यतो इकडं तिकडं होणं साहजिक असतं अलाइनमेंटचा भाग म्हणून. त्या रोवरबरोबर जी मशीन असते त्यामध्ये तुमचा रोड दिसतो, तो पाहिला नाही तुम्ही, त्याच्यामुळं गैरसमज झाला. WhatsApp number 9307616630. सगळ्यांनी सतर्कता घ्यावी, त्या मशीनमध्ये रोड.